हे बघा, लाडू आता तयार झालेले आहेत. हे बेसनासारखे लागत नाहीत, हे कंदी पेढे वगैरे असतात ना तसे लागतात, खायला छान लागतात चवीला. आणि हे कोकणामध्ये आपल्या अटकून करतात, म्हणजे दर सणाला वगैरे हे चण्याचे लाडू बनवले जातात. चण्याचे लाडू बनवणार आहे. जसे बेसनचे करतात ना ते वेगळी पद्धत असते, म्हणजे बेसनची चव वेगळी लागते आणि ह्यात चण्याचे लाडू आपण करतो ना ते चांगले असतात. हे अख्खे चणे आहेत आणि हे मी आपल्या कोकणमध्ये जास्त करतात हे चण्याचे लाडू. आणि मी आता अर्धा किलो चणे घेतलेले आहेत, ते मी आता भाजून घेणार आहे. मी आता गॅस चालू केलेला आहे, कढई तापत ठेवली आहे, तापत आलेली आहे. मी आता चणे आतमध्ये घालते. आपण बेसनचे लाडू करतो ना ते चण्याच्या डाळीपासून करतो आणि हे लाडू मी करणार आहे ते अख्खे चणे घेऊन चांगले हे भाजून काढणार आता मी आणि त्याचे साली काढून मग पीठ करून घेणार आहे. हे कोकणामध्ये जास्त करतात. हे आता फुलत आलेले आहेत, जरा जरा फुटत आहेत बघा, चांगले भाजले पाहिजे. हे आता ना 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि हे चांगले असे परतून चांगले असे फुलून भाजायचे आहेत. आणि हे फटफट झाले ना की समजायचे, हे बघा, आणि पूर्ण उघडलेले आहेत ते, आता हे भाजले गेले आहेत. मी आता गॅस बंद करते. झाले आहेत बघा, मस्तपैकी भाजले आहेत बघा. आता हे तसेच मी दुसरे आता भाजून घेणार आहे. चणे आता अर्धा तास झालेले आहेत, थंड झाले आहेत आणि बघा चांगले भाजले आहेत. आता हे आपल्याला भरडून घ्यायचे आहेत. मी आता मिक्सरमध्ये घेणार आणि भरडून काढणार. भरडून म्हणजे काय, वरच्या साली काढून घ्यायचे आहेत आपल्याला. डायरेक्ट असं वाटायचं नाही आहे, बंद चालू बंद चालू करून मिक्सर घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मी आता हे मिक्सरला अर्धवट असे लावून घेतलेले आहेत. मी आता हे पाकडून घेणार आहे. मग पाकडल्यामुळे ह्याच्या साली ज्या आहेत ना ते वेगळे होणार आहेत, ते आपल्याला घ्यायचे नाही आहेत दळायला, ते बाजूला करून टाकायचे आहेत. हे मी आता भरडून घेतले आहेत, म्हणजेच वरच्या साली काढलेले आहेत. हे पूर्ण साली जात नाही, थोडे थोडे चणे राहतात याच्यामध्ये, ते राहिले तर त्याचं काय हे नाही आहे, थोडे राहतात. आता हे असे पाकडून घ्यायचे आहेत आपल्याला. ही टरफल आहेत ती सगळी टाकून द्यायची आहेत बघा. हे बघा किती टरफल आली आहे, ती सगळी आपण टाकून देणार आहोत. हे चणे ना गावी काय करतात, जातं असतं लोकांकडे, मग जातं असं त्याच्यावर हे भरडले जातात आणि साली वेगळे होतात. हे आता मिक्सरमध्ये एवढे असे ह्या प्रमाणातच होतात. जास्त वेळ मिक्सर हे केलं तर त्याचं पीठ होऊ शकतं ते सालींचं, म्हणून बंद चालू बंद चालू करायचं आहे आपल्याला मिक्सर लावताना.
हे बघा, एवढे हे पाकडून निघालेले आहेत साली संपूर्ण. आता हे आहे ते आता मी मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. आणि नेहमी आपण बेसनचे लाडू करतो ना, त्याच्यापेक्षा ह्याचे लाडू छान लागतात या चण्यांचे, पण जरा मेहनत पण आहे याच्यासाठी, याला मेहनत घ्यावी लागते थोडी. हे बघा, मी आता हे दळून घेतलेलं आहे आणि चाळणीने आता मी चाळते आहे. हे लाडवासाठी आता पीठ तयार झालेलं आहे. हे अर्धा किलो मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी मी पाव किलो गूळ घेतलेला आहे आणि हे 50 ग्राम शेंगदाणे घेतले आहेत, तीळ घेतले थोडेसे काळे तीळ, ते मी जरा याच्यावर तव्यावर गरम करून घेतलेले आहेत. आणि ही वेलचीची पावडर आहे थोडी, आणि मी हे सुकं खोबरं अर्धा ओळख किसून घेतलेलं आहे किसणीवर. आता ही मी गूळ बारीक करून घेतलेला आहे आणि या गुळाचा आता मी पाक तयार करणार आहे. मी आता गॅस चालू केलेला आहे, भांडं तापवत ठेवले आहे. पाकासाठी मी आता जवळजवळ 1.5 पेला पाणी घालते. हे आता पाणी गरम होईपर्यंत मी आता पिठाची तयारी करते. मिश्रण सगळं एकजीव करते. हे शेंगदाणे घालते पिठामध्ये, सुकं खोबरं घालते, तीळ आणि वेलची पावडर. हे आता मिश्रण मी मिक्स करून ठेवते. हे मिश्रण आता मिक्स करून ठेवले आहे मी. आता हे पाणी तापत आलेले आहे. मी गूळ टाकते पाक करण्यासाठी. हा गूळ आता पूर्ण विरघळून घ्यायचा आहे आणि आपल्याला पाक तयार करायचा आहे. नंतर मी सांगते तुम्हाला. आता या पाकाला 15 मिनिटं झालेली आहेत आणि बघा एवढं असं घट्ट करायचं आहे आपल्याला. जास्त घट्ट करायचं नाही, नाहीतर लाडू एकदम दगडासारखे होऊ शकतात. म्हणून एवढं आपल्याला करायचं आहे. 15 मिनिटं मी केलं आहे पाक तयार. आता मी गॅस बंद करते. हे आता याच्यामध्ये असं ओतायचं आहे. आपण डायरेक्ट भांड्यामध्ये पण घेऊ शकतो. हे बघा, हे आता मिक्स होत आहे. हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे आता मस्तपैकी मिश्रण एकजीव झालेलं आहे. लाडवासाठी तयार झालं आहे बघा व्यवस्थित. आता जरा मी थंड करत ठेवते 1-2 मिनटं आणि मग लाडू वळून घेते. हे लाडू थोडे कोमट असतानाच करायचे आहेत, पाक सुकू द्यायचं नाही एकदम. आणि कोमट असल्यामुळे ते चांगले वळले पण जाणार आहे. हे बघा, मस्तपैकी झालेले आहेत. हे बघा, मस्तपैकी लाडू झालेले आहेत आणि हे लाडू अगदी चांगले पेढ्यासारखे लागतात खायला.
हे बघा, लाडू आता तयार झालेले आहेत. हे बेसनासारखे लागत नाहीत, हे कंदी पेढे वगैरे असतात ना तसे लागतात, खायला छान लागतात चवीला. आणि हे कोकणामध्ये आपल्या अटकून करतात, म्हणजे दर सणाला वगैरे हे चण्याचे लाडू बनवले जातात.